हे पहा, सकाळचं मस्त सूर्यदर्शन होत आहे. आत्ताच दिवस उगवलाय आणि सात वाजायला लागलेत सकाळचे आणि मस्त एकदम सूर्य दिसत आहे पवनचक्कीच्या जवळ. बघा, छान वातावरण आहे आजचं आणि धुई पडलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. अजून मी शेताकडे गेलो नाही. मस्तपैकी धुकं पडलेलं आहे आणि सूर्य दिसत आहे. शिवजीत सकाळीच पतंगाच्या नादी लागलेला आहे. सकाळ सकाळी एकदम मस्तपैकी. इथं नाही रे जमत, शेताकडे जावं लागतंय. शाळेतून आल्यावर चार वाजता शेतात जाऊ. हा, चैत्राली पण आली. हे झाडून काढावं, गोळा करायची दिदी ज्वारी थोडी राहिली खाली. हे कोंबड्याला टाकायला येते आपल्याला. काय <laughs> इथं नाही रे पटांगण नाही इथं. शेतात शेतात गेलं काय हे करायचं.
मी जाऊ का?
दिवस किती मस्त निघाला बघ दादू. दर्शन घ्या दिवसाचं. जय सूर्यनारायण म्हणायचं.
जय सूर्यनारायण.
हम्म तुझ्याकडे पण एक आहे का नवीन? हे उडतंय बघ दादू सांग. हे पंक्चर झालेला आहे थोडासा. हे चांगला उडेल बघ आता. बघ, घे जा.
म्हणजे दोरीच बांधली ना नीट दोरी.
हा, तू बांध की मग. तुला शेपटी पण नाही.
शेपटी नसते ह्याला नसते असं थोडं कुठं बांधले ना मध्ये
हां होय, मग कुठं बांधायला लागते?
इथं इथं.
बांध की मग, राहू दे तिथं, काय होत नाही. हां,
हा बाय.
काचल तसं दोरा तोडायचं असं दातानं. दात पडतील नाही तर. दात घासलीत का? हा, मग पडतील दात, राहू दे, आम्ही तोडून देतो.
हा बरं.
नीट बांध दोरी. हम्म. <laughs>
कसलंय बनवलं.
फाटेल. शेतात जाऊ, राहू दे आता. फाटेल इथं. शेतात गेल्यावर पुन्हा चार वाजता शाळेतून आल्यावर आणखी एकदा ट्राय. हां, वन्स मोर. हम्म हा हा ऐ राहू दे दे फाटते बरं काय असं राहू दे, पुन्हा ग शेतात गेलो हे करू. ठेव आता. आज सकाळीच आता मस्तपैकी बिस्किट चहा घेऊन शेताकडे निघायचे. बिर्याणी आणलेली पार्सल मस्तपैकी आता दोघं जण खावा. काय आवडते ना बिर्याणी दादू? हे जो वेल आहे आणि ह्याला जे हे लागलेलं आहे फुला म्हणजे फुग्यासारखं, हे मस्त वाजतं एकदम. बघा कसं वाजतंय. हे फोडायला खूप मजा येते. आता स्कूलमधून मुलांना घरी घेऊन चाललोय. जाता जाता वाटते आईस्क्रीमचा गाडा आहे. खायचे ना आईस्क्रीम? आईस्क्रीम खायचंय का? कोणतं
कोण वाला?
आईस्क्रीम? तू ज्यूस पिणार का? बदाम शेक. आईस्क्रीम घ्यायचं का अजून? घे.